जडणघडण करण्याचं संघाचं जे एक उद्दिष्ट आहे ते साध्य करत असताना शिस्त कशा रीतीने आणता येईल याच्याबद्दल त्यांनी संघाचे एकंदरच जडणघडण करण्यामुळे त्यांचा खूप मोठा वाटा होता आणि त्याच्यामुळे आजच्या दिवशी इथं येणं आणि त्यांना वंदन करण्याची संधी मिळणं ही माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला काहीतरी शिकवणारा क्षण असतो आणि स्फूर्तीसुद्धा देणारा क्षण असतो. मी त्यांच्या स्मृतीला आदरांजली.
पंचसूत्री सांगितलेली आहे संघानं, ती पंचसूत्री मान्य आहे का तुम्हाला?
ती पंचसूत्री जी सांगितलेली आहे ती देशाच्या जडणघडणीच्या संदर्भातली आहे आणि त्याच्यामुळे मी काय त्याच्यावर कॉमेंट करणं योग्य होणार नाही की कशा रीतीने देश घडवायचा आहे याची वेळोवेळी ही शिकवण मोदी साहेबांच्या माध्यमातून सुद्धा भारताच्या जनतेसमोर येत असते. आणि त्याच्यामुळे आपण बघितलं की मेक इन इंडिया हा जो त्यांचा कार्यक्रम आहे त्याचा पंचसूत्रीचा तो एक कार्यक्रम आहे आणि त्याच्यामुळे याच्यावर डिटेलमध्ये आता भाषण केलेलं आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर अधिक भाष्य करण्याएवढा काय मी मोठा नाही.
जातीय जनगणनेसंदर्भात.
जातीय जनगणनेसंदर्भात जो काय निर्णय घ्यायचा हे वरिष्ठ घेत असतात. एवढंच सांगितलेलं आहे की जाती जातीमध्ये भेद असू नये आणि जाती जातीमध्ये ऐक्य राहावं ही भूमिका आहे त्याच्यामागे, दुसरी काही भूमिका असं नाही आहे. आणि त्याच्यामुळे सध्या जे विरोधी पक्षाचं चालू आहे की जातीच्या नावाखाली भेद करायचा आणि भेद करून त्याच्यामधून आपलं राजकीय उद्दिष्ट साध्य करायचं, ह्याच्यापेक्षा राष्ट्राची जडणघडण होणं, युवकांना नोकऱ्या मिळणं जे अधिक महत्त्वाचं आहे, शेतकऱ्यांचा सन्मान होणं, शेतकऱ्यांना सक्षम बनवणं हे अधिक महत्त्वाचं आहे. आणि शेवटी कशा रीतीने दिशाभूल केली जाते ह्याचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. सरकारी नोकऱ्या किती वर्षांनी निर्माण होतात. आता पहिल्यांदा आम्ही जवळजवळ 1.5-2 लाख लोकांची भरती करतोय. गेल्या 12 वर्षामध्ये ही भरती झालेली नव्हती आणि त्याच्यामध्ये सुद्धा 3% 4% म्हणजे किती असणार, म्हणजे एकाच्या वाट्याला प्रत्येकाच्या वाट्याला येणारे. त्याच्यापेक्षा जर भारत मजबूत झाला, खाजगी जर इथं मोठ्या मोठ्या फॅक्टरी झाल्या, रोजगार निर्माण झाला तर सर्वच्या सर्व मूल युवक त्याच्यामध्ये सामावून जाणार आहेत. शिक्षणाच्या संदर्भात वेगळी व्यवस्था ही शासनाने केलेलीच आहे की ज्या कॅटेगरीजना शिक्षणापासून वंचित राहायला लागतं याची वेगळी सोय ही शासनाने केलेली आहे. त्याच्यामध्ये अधिकची काही इम्प्रूव्हमेंट करायचं हे आहेच, परंतु जे काय आज आपण न्यायालयाच्या समोर प्रश्न आहेत त्या प्रश्नामध्ये सक्षमपणे समोर जाऊन जिथं आरक्षणाची आवश्यकता आहे तिथं आरक्षण देणं या बाबतीत शासन कटिबद्ध आहे. त्याच्यामुळे आरक्षण हे दिलं जाणारच, परंतु जातीच्या नावाखाली समाजामध्ये भेद असू नये एवढंच त्या ठिकाणी सांगितलं गेलं.
सर, या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बऱ्याच राजकीय पक्षांनी भूमिका मांडली होती की जातीय जनगणना व्हायला पाहिजे. काँग्रेस, भाजपसही सगळ्या मोठ्या पक्षांची, त्याला संघानं त्यावर भूमिका स्पष्ट केलेली आहे.
संघाने जी भूमिका स्पष्ट केली आहे ती सर्व लोक एकत्र राहिले पाहिजेत आणि त्याच्यामध्ये वाद असता कामा नये. आज हे वाद सुरू आहेत, हे वाद कुठेतरी संपले पाहिजेत, तर आपल्याला एकत्र राहिलं पाहिजे आणि समाज म्हणून एकत्र राहिलं पाहिजे असं मला वाटतं आणि त्या दृष्टीने हे सांगितलेलं असावं.
आज अजित पवार गटाचे कोणी आले नाही, त्यांना पण निमंत्रण होतं.
अजित पवार आले नाहीयेत.
तुमच्या गटातले पण फक्त 4 जण दिसले या ठिकाणी.
नाही, काय होतं, नागपूरला एवढी थंडी आहे ना, आम्ही महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून येतो. रात्री हाऊस 1:30-2 वाजेपर्यंत चाललं. 1:30 वाजता हाऊस संपल्यानंतर जाऊन मला सुद्धा झोपेपर्यंत 2:30 2:45 वाजलेले होते आणि त्याच्यामुळे एक मर्यादा येते. काही लोक उशिरा येतात, तर दिवसभरामध्ये कधीतरी ते दर्शन घेऊन जातील.
भाई, तुम्ही एक महत्वाची घोषणा केलेली आहे.
आणि दुसरं असं आहे की दादा हाऊसमध्ये असतात नेहमी, तर सर्वात अगोदर ते हाऊसमध्ये येतात आणि त्याच्यामुळे त्यांनी ती सुद्धा जबाबदारी ही कोणीतरी पार पाडायलाच लागते.
भाई, दुसरी पर्यंतची शाळा आता सकाळी 9 नंतरच होणार, शिक्षण तुम्ही घोषणा केलेली आहे.
नाही, ते आम्ही एक्सपर्टकडे सोपवलेलं आहे. त्यांचा एकदा रिपोर्ट आल्यानंतर हा निर्णय घेतला जाईल. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये लहान मुलांना लवकर उठायला लागतं कामा नये, उठले तर त्यांच्या मेंदूवर विपरीत परिणाम होतो असं सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे याच्यामधलं जे काय डॉक्टर्सची समिती नेमलेली आहे आणि ते जो काय निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही जे आपल्याला प्री प्रायमरी हा जो वर्ग आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये नर्सरी येते, ज्युनियर KG, senior KG आणि पहिली आणि दुसरी, त्याचा वेळ ठरवला जाईल. असं वेळ ठरवा असे मी आदेश दिले आहेत आणि ते वेळ ठरवत असताना ते एक्सपर्ट लोकांनी ठरवावे असे आदेश दिले, आदेश म्हणजे सूचना दिल्या.
ताई, ते 9 वाजेपर्यंत व्हावे या संदर्भात काही केलंय का तुम्ही? काही कुठला अहवाल वगैरे आलाय का?
अजून आलेलं नाही, आल्यानंतर त्याच्यावर निर्णय घेतला जाईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.